Shri Swami Samarth. Deepdaya Vlogs तुमचे खूप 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 मनापासून स्वागत. सकाळीच दारावर एक कोळीण आली, तिच्याकडून मी ह्या शिंपल्या विकत घेतल्या. शिंपल्या मस्त बंद तोंडाच्या घ्याव्यात, म्हणजे त्या ताज्या असतात. उघडलेल्या असल्यास त्या शिळ्या असतात. त्या प्रकारच्या शिंपल्या खाऊन पोटात दुखण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यामुळे शिंपल्या घेताना त्या ताज्याच बघून घ्याव्यात. 2-3 पाण्यात ह्या शिंपल्या स्वच्छ धुवून घ्याव्यात, म्हणजे त्यातली वाळू पूर्णपणे निघून जाईल. या शिंपल्या जरा जास्तच घट्ट मिटलेल्या होत्या, त्यामुळे त्या मला कापता आला नाहीत, म्हणून मी त्या पाण्यात उकडून घेतल्या. ही प्रोसेस आपल्याला फक्त 10 मिनिटांसाठी करायची आहे. जे शिंपल्या पटकन उघडल्या जातात व त्या काढण्यासही सोप्या पडतात. हे उकडलेलं पाणी देखील आपल्याला वापरायचं आहे, त्यामुळे ते फेकून द्यायचं नाही. तुम्ही पाहू शकता की शिंपल्या कशा मस्त उघडल्या आहेत. मिनलच्या मदतीने मी या शिंपल्यांना एक शिपी करून घेतले. कोकणातील काही भागात या शिंपल्यांना तिसऱ्या असे म्हणतात.
आणि हो चांगली.
काही काही शिंपल्या उकडल्यानंतर उघडत नाहीत, तर त्याच्या आतमध्ये कदाचित वाळू असण्याची शक्यता असते. आणि त्या उघडताना सावकाश उघडावं लागतं, कारण हे पाणी आपण यूज करतो कालवण रस्सा करताना, म्हणून ते बाजूला घेऊन उघडायचं, कारण वाळू असू शकते त्याच्यात. तर मी ओपन करून बघते याच्यात आहे का, नाही आहे वाळू याच्यात. Deepdaya स्पेशल शिंपल्यांची एक मस्त रेसिपी मी तुम्हाला करून दाखवणार आहे. ही एक गोवन पद्धतीची डिश आहे. त्याच्यात आधी मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे मी तिसऱ्या घेतल्या, त्या स्वच्छ धुवून घेतल्या आणि त्या थोड्या पाण्यामध्ये आपण उकळवून घेतल्या, म्हणजे थोड्या बॉईल केल्यात, कारण बॉईल केल्यानंतर त्या पटकन उघडल्या जातात, मग त्या काढायला सोप्या होतात. ऍक्च्युली त्या कापून पण केल्या जातात, पण थोड्याशा घट्ट होत्या, उघडत नव्हत्या पटकन, म्हणून मी बॉईल करून घेतल्या. तर त्याची आता आपण सुकी भाजी म्हणजे वेगळ्या स्टाईलची आहे, तुम्ही बघा, नक्की आवडेल तुम्हाला. तर पहिले मी आता गॅस ऑन करतेय. त्याच्यात आपण तेल ऑलरेडी घातलेलं आहे. तेल छान गरम झालं की मी फोडणी देणार आहे. तेल छान तापलेलं आहे. तेलात मी पहिले कांदा टाकतेय. आणि ही हिरवी मिरची आहेत दोन चिरून घेतल्यात त्या त्या घालते.
कांदा छान मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. कांदा छान गुलाबी रंगाचा झाला पाहिजे, त्यामुळे कांदा थोडा शिजवून घेऊया. कांदा छान मऊ झालाय. आता त्याच्यात मी हिंग टाकतेय.
प्रत्येक नॉनव्हेज पदार्थ पचायला हलका व्हावा म्हणून मी नॉनव्हेज रेसिपीमध्ये हिंग घालते.
लगेचच त्याच्यात मी आता टोमॅटो टाकून घेते. टोमॅटो ऍड करते. हे कांदा टोमॅटोचं मिश्रण छान शिजून घ्यायचंय आपल्याला. त्याच्यात आलं लसूण पेस्ट ऍड करते. हळद ऍड करते थोडी. हा Deepdaya स्पेशल घरगुती मसाला मी टाकते थोडा.
माझ्या प्रत्येक रेसिपीची खरी चव माझ्या Deepdaya स्पेशल मसाल्यात आहे.
हे मिश्रण छान आपल्याला मिक्स करून घ्यायचंय.
उघडून घेतलेल्या शिंपल्या आपल्याला ह्या मिश्रणात मिक्स करून घ्यायच्या आहेत. चांगलं एकत्र करावं म्हणजे प्रत्येक शिंपल्याला हा मसाला छान कोट झाला पाहिजे.
मीठ टाकते थोडं. मीठ जरा बेतातच टाकायचं, कारण त्या समुद्रातल्या असल्यामुळे थोडासा खारटपणा शिंपल्यांच्यात ऑलरेडी असतो, त्यामुळे थोडं कमी मीठ टाकते. चव घेऊन तुम्हाला मीठ नंतर ऍड करता येईल. मगाशी जेव्हा आपण ह्या शिंपल्या उकडून घेतल्या तेव्हा ते पाणी उरलेलं होतं, ते मी ठेवले. ते थोडंसं ह्याच्यात ऍड करायचं आणि थोड्या त्या 5-10 मिनिटं एक वाफ काढायची आपल्याला. तोपर्यंत मी त्याच्यावर झाकण ठेवते. एकदा झाकण काढून मी पुन्हा मिक्स करून घेते.
उकडलेलं पाणी वापरण्यास काहीच हरकत नाही, कारण शिंपल्या आपण स्वच्छ 4-5 पाण्यात धुवून घेतल्या होत्या. ते गाळून घ्यायचं म्हणजे त्याच्यात जर थोडी वाळू असेल तर ती आपल्या भाजीत पडणार नाही.
त्याच्यात आपण हे शिंपल्या उकळलेलं पाणी थोडंसं मी घालते.
मी पाणी गाळून घेतलं आहे. रेसिपीची चव आणखीन वाढवण्यासाठी आपल्याला हे पाणी वापरायचं आहे.
आणि त्याच्यावर झाकण ठेवून मी 10 मिनिटं शिजून घेते. झाकण काढून बघते. या शिंपल्या ऑलरेडी शिजल्याच होत्या, त्याच्यात खोबरं ऍड करून घेते. हे थोडंसं पाणी आटलं की ह्याच्यात मी खोबरं कोथिंबीर ऍड करते. ह्याच्यात थोडं कोकमाचा आगाळ टाकते मी.
कोकमाच्या आगळऐवजी तुम्ही चिंचेचा कोळ देखील वापरू शकता.
खवलेला नारळ आहे, नारळाची चव म्हणतात, ती पण टाकून घेते. कोथिंबीर हे छान मिक्स करून घेऊया. ह्याच्यात जे मी खोबरं टाकलं ते तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला जास्त पाहिजे तर जास्त टाका, कमी आवडत असेल तर कमी घालू शकता. पण एवढी कन्सिस्टन्सी छान वाटते, म्हणजे एवढं तरी पाहिजेच. हे आपल्या शिंपल्या तयार झाल्यात. आता त्या मस्त सर्व करूया डिशमध्ये.
या सगळ्या पदार्थांची चव जर तुम्हाला घ्यायची असेल तर दीपदया कॉटेजला नक्की व्हिजिट करा. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एन्जॉय!